राज्यात सर्वत्र पोलीस विभागात रिक्त पोलीस जागेची पोलीस भरती प्रक्रिया 21 जून पासून सुरुवात झाली. अशात amravati राज्य राखीव बल गट क्रमांक 9 वतीने सुद्धा सुरू असलेल्या मैदानी चाचणी दरम्यान मात्र 21 जूनला दुर्घटना घडली. 100 मीटर धाव चाचणीनंतर गोळा फेक घेण्यात आला. त्यानंतर 5 किलोमीटर धाव चाचणीला सुरुवात झाली असता वाशिम राहणाऱ्या परीक्षार्थ्याचा पाय अचानक फ्रॅक्चर झाल्याने मोठी दुखापत झाली. त्याला तात्काळ SRPF जवानांनी अँब्युलन्सने रुग्णालयात उपचाराला दाखल केले. धाव चाचणीचा रास्ता व्यवस्थित नसल्याने पाय मोडला असा आरोप यावेळी करण्यात आलाय.
सर्वत्र पोलीस विभागातील अनेक पदाकरिता अनेक जिल्ह्यात पोलीस भरती मैदानी चाचणीला 9 जूनपासून मैदानावर सुरुवात करण्यात आली. amravati जिल्ह्यातील शहर पोलीस आयुक्तालय, ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयासह CRPF group 9 वतीने सुद्धा मैदानी परीक्षेला सुरुवात करण्यात आली असून पोलीस भरतीला राज्यातील अनेक जिल्ह्यातून उमेदवार amravatiत दाखल झाले आहे. शुक्रवारी 21 जून रोजी CRPF camp येथील मैदानावर उमेदवाराची मैदानी चाचणी सुरू असताना मात्र 5 किलोमीटर धाव चाचणीत वाशिम जिल्ह्यातील ऋषिकेश भाऊराव डहाके हा उमेदवार अचानक रस्त्यावर पडून याचा पाय फ्रॅक्चर झाला. त्याच्या पायाला इजा झाल्याने उपस्थित CRPF police कर्मचाऱ्यांनी तत्काळ त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यावेळी ऋषिकेश यांचा पाय पूर्णतः फ्रॅक्चर झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. 22 जून ऋषिकेश डहाकेच्या पायाची शस्त्रक्रिया होणार असल्याचेही डॉक्टरांनी सांगितले.
मी ऋषिकेश देवराव डहाके, जिल्हा वाशिम, राहणार कोठारी. काल मी संध्याकाळी amravati येथे 9 कॅम्प SRPF 9 कॅम्पमध्ये आलो असता 2 इव्हेंट गोळा फेक आणि 100 मीटर झाल्यानंतर 5 किलोमीटरसाठी मी धावलो. फक्त 100च मीटर राहिले असता पाय घसरून पडलो आणि मोडलो. मग तिथून 10 मिनिटानंतर ते SRPF व्हॅननी घेऊन तिथं दवाखान्यामध्ये घेऊन आले आणि ऍडमिट केलं.
काय विनंती करणार पोलीस अधीक्षक?
पोलीस अधीक्षकाला अशी एवढी विनंती करतो मी, माझे दोन्ही इव्हेंट पूर्ण झाल्यानंतर शेवटचे 100 मीटर राहिले फक्त 5 किलोमीटरसाठी. तर माझा विश्वास होता की मी 1.5 5 किलोमीटर पूर्ण करू शकतो, पण ते शेवटी पाय मोडला.
यादरम्यान पावसाळ्याचे दिवस असल्याने मैदानेही पाण्याने ओली असतात. मात्र या कालावधीत पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. या काळात उमेदवारांना काही इजा झाल्यास याला जबाबदार कोण असणार आहे, असा प्रश्न निर्माण झाला आहे. तत्पूर्वी पावसाच्या दिवसात त्या दिवशी पावसाने व्यत्यय आणण्यास मैदानी चाचणी रद्द करण्यात येत आहे. दुसऱ्या दिवशी उमेदवारांना बोलविण्यात येत आहे.